श्रावण महिना म्हटला की सगळीकडेच भक्तीचं वातावरण असतं या महिन्यात महादेवाच्या देवस्थानावरून कावड यात्रा आणण्याची पुरुषांची मंडळाच्या वतीनं साक्षीनं कावड यात्रा काढण्यात आली भक्ती गणेश महिला मंडळ आयोजित महिलांची कावड यात्रा वर्ष दुसरे मागच्या वर्षी रक्षाबंधनच्या दिवशी भावांच्या संरक्षण ही महिलांनी महादेवाला अळवणी करून कावडयात्रा काढली होती तर या वर्षी आपल्या आई वडिलांसाठी आई वडिलांच्या सांभाळ करण्यासाठी ज्याप्रमाणे गणपतींनी पृथ्वी प्रदक्षिणा केली त्याप्रमाणे आपणही आईवडील आई वडील विश्व आहे आपला जग आहे हा संदेश देत आध्यात्मिक भक्ती ही कावड यात्रा श्री क्षेत्र कोलवर ते बुलढाणा जुना गाव मंदिर इथपर्यंत ही कावड यात्रा करत आहोत याबरोबर अनेक गावच्या महिला यामध्ये सहभागी आहेत जवळपास वीस गावांच्या महिलांसोबत भजनी मंडळ आणि विविध सामाजिक देखावे यामध्ये सादर आहेत यामध्ये राष्ट्रमाता राजमाता जिजावणे या कावडयात्रेची आपण सुरुवात करत आहोत आणि श्री क्षेत्र कोलवड येथून या कावडयात्रेला आपण सुरुवात करत आहोत